Lawrence बिश्नोईच्या टार्गेटवर Salman Khan आहे. गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं त्याला धमकी आल्यात. मागच्या वर्षीसुद्धा त्याला धमकी आली, पण या धमकीवर मात्र Salman Khan काहीही बोलला नव्हता. Salman Khan पहिल्यांदा या धमकीवर बोलला. तो काय बोलला, त्याचा नेमका अर्थ काय? ज्या सलमान खानला वाय सिक्युरिटी दर्जाची सुरक्षा आहे आणि सुरक्षेच्या गराड्यामध्ये सातत्यानं तो काम करत असतो आणि बाहेर जातो, त्या सलमान खानच्या जीवाला ज्या लॉरेन्स बिश्नोईपासून धोका आहे त्याच्या बाबत मात्र तो डायरेक्ट कुठेही आतापर्यंत बोलला नव्हता. नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सलमान खानचा चित्रपट येतोय सिकंदर. तीस मार्च रोजी ईदच्या दिवशी तो प्रदर्शित होणार आहे आणि सलमान खानच्या या चित्रपटाचं प्रमोशन मुंबईत सुरू आहे. या चित्रपटाचं प्रमोशन सुरू असताना Salman Khan पहिल्यांदा Lawrence बिश्नोईच्या जीवघेण्या धमकीवर पहिल्यांदाच बोलला. तो म्हणाला की माझं आयुष्य जितकं लिहिलेलं असेल तितकंच ते मला मिळणार आहे. आणि याआधी तो बोलला की भगवान और अल्लाह के नाम है, म्हणजे जेवढं, कारण तो घरामध्ये गणपतीही बसवतो आणि त्यामुळे देवालाही मानतो, धर्मानं तो मुस्लिम आहे, त्यामुळे अल्लाचंही नाव घेतलं. पण त्याच्या बोलण्यामागे खूप सारा अर्थ होता दडलेला, कारण Salman Khan माजी मंत्री बाबा सिद्दीकीच्या हत्येनंतर पुरता घाबरला होता. Lawrence बिश्नोईच्या टार्गेटवर खरं तर सलमान खानच होता, पण सलमान खानला त्यांना मारता आलं नाही त्याच्या गँगला आणि मोर्चा वळवला बाबा सिद्दीकीकडे. बाबा सिद्दीकी सलमान खानचा अत्यंत जवळचा जवळचे मित्र होते, राजकारणी होते, बिल्डर होते आणि बॉलिवूडमध्ये त्यांची चांगलीच उठबैस होती. या सलमान खानला अनेकदा Lawrence Bishnoi गँगनं धमक्या दिलेल्या आहेत. या धमक्यांचा विचार करता सलमान खानला अकरा पोलिसांची सुरक्षा पुरवली गेली. या अकरा पोलिसांच्या सुरक्षेमध्ये दोन दोन बॉड म्हणजे दोन पी एस ओ आणि याशिवाय दोन कमांडो सुद्धा दिले गेलेले आहेत. सलमान खानच्या मागे पुढे एस्कॉर्टसाठी दोन गाड्या सुद्धा दिलेल्या आहेत आणि स्वतः सलमान खानची जी कार आहे ती अत्यंत बुलेट प्रूफ अशी कार आहे. सलमान खानला वाढत्या धमक्या, सलमान खानला पुरवलेली सुरक्षा आणि सलमान खान यांचं ताजं वक्तव्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण पहिल्यांदाच त्यानं अशा प्रकारचं वक्तव्य केलं लॉरेन्स बिश्नोईच्या धमकीवर. याचं कारण असं आहे की हम साथ साथ है या चित्रपटाचं राजस्थानमध्ये शूटिंग झालं आणि शूटिंगच्या वेळी सलमान खानवर आरोप लागला की त्यांना काळविटाची शिकार केली. बिश्नोई जमातीसाठी काळवीट अत्यंत पवित्र मानलं जातं, या प्राण्याला ते खूप मानतात. आणि सलमान खानला काळविटाला मारलं, त्याची हत्या केली म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून बिश्नोई समूहाचा त्याच्यावर प्रचंड असा राग आहे. आणि त्यातही Lawrence Bishnoi हा बिश्नोई समाजाचा आहे, तो गुन्हेगार आहे, मोठी टोळी चालवतो, पोलीसही त्याला अनेक वेळा घाबरून असतात. आणि या लॉरेन्स बिश्नोईचं नेटवर्क सुद्धा खूप तगडं आहे. वारंवार सलमान खानच्या हत्येचा प्रयत्न त्यांनी केला, त्याला धमकावण्याचा प्रयत्न केला. इव्हन चौदा जानेवारी रोजी सलमान खानच्या घरावर सात म्हणजे ज्या बंदुकीचा त्यांनी वापर केला होता सेवन पॉईंट सिक्स बोर बंदुकीनं चार राऊंड सलमान खानच्या वांद्रे इथल्या गॅलेक्सी अपार्टमेंटच्या गॅलरीवरती झाडल्या गेल्या. आणि त्यानंतर Salman Khan पुरता घाबरलाही होता. सलमान खानच्या या गॅलरीमध्ये बुलेट प्रूफ काच सुद्धा लावली आहे, जेणेकरून चौदा जानेवारी सारख्या जर कोणी गोळ्या झाडल्या मागच्या वर्षी सारख्या तर सलमान खानचा त्या जीव जाऊ नये, कारण Salman Khan या गॅलरीमध्ये अनेक वेळा येतो आणि आपल्या चाहत्यांना अभिवादनही करतो. आता सलमान खानला ही जी काही धमकी म्हणजे या ज्या काही त्याच्या घरावरती गोळ्या झाडल्या होत्या त्यापूर्वी चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पनवेलच्या त्याच्या फार्म हाऊसवर दोन अज्ञात लोक घुसले होते. जून दोन हजार चोवीसमध्ये पनवेलच्या फार्म हाऊसवर दोन लोक दोन लोकांनी आणखी तिथे घुसण्याचा प्रयत्न केला, त्यांना जमानतही मिळाली. आणि तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सलमान खानच्या येणाऱ्या आगामी चित्रपटाचं म्हणजे सिकंदरचं शूटिंग सुरू होतं, त्याही वेळी एक व्यक्ती तिथे घुसण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याला तिथल्या क्रूनी मेंबर्सनी अडवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांनी सलमान खान समोरच म्हटलं की बिश्नोई को बताओ क्या. असं जर आपण सगळं वातावरण सलमान खानच्या आजूबाजूचं पाहिलं, त्याला येणाऱ्या धमक्या पाहिल्या, तर या सिकंदर चित्रपटाचं शूटिंग सुद्धा अत्यंत टाईट सिक्युरिटीमध्ये झालेलं आहे. दोन हजार अठरा साली सलमान खानला धमक्या देणाऱ्या लॉरेन्स बिश्नोईनं कोर्टामध्ये सुनावणीच्या वेळी थेट जाहीरपणे कोर्टामध्ये धमकी दिली होती की तो सलमान खानला मारणारच. सलमान खानला धमकी देणारा लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ आहे, त्याचं नाव आहे अनमोल. आणि अशा प्रकारच्या सातत्यानं येणाऱ्या धमक्या पाहता दोन हजार तेवीस नंतर सलमान खानची सिक्युरिटी वाढवली.
मागच्या वर्षी त्याच्या घरावर गोळ्या झाडल्यानंतर वाय सिक्युरिटी त्याला दिली गेली. या सिक्युरिटीला सुद्धा पुरता Salman Khan वैतागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं, कारण चित्रपटाचं शूटिंग अत्यंत टाईट सिक्युरिटीमध्ये झालं. जिथे जिथे Salman Khan जाईल तिथे तिथे सुरक्षा रक्षकांचा हा वेढा त्याला असतो, त्याची प्रायव्हेट सिक्युरिटी असते आणि ज्यात Shera नावाचा त्याचा बॉडीगार्ड आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतो. या बॉडीगार्डनं विधानभवनात सतरा मार्च रोजी अधिवेशन सुरू असताना जी एंट्री केली त्याच्या एंट्रीनं अनेकांच्या भुवया उंचावल्या. या विधानभवनाच्या पायऱ्यांवर राम कदमला, आमदार भाजपचे, त्यांना तो भेटला, प्रताप सरनाईक यांना भेटल्याचं सुद्धा म्हटलं जातं. हा Shera मुळात सलमान खानचा जो बॉडीगार्ड आहे तो का भेटला आणि भेटण्यामागे त्याचं नेमकं कारण काय ते सांगितलं जातं सूत्रांच्या माध्यमातून. ते म्हणजे त्याचा आगामी चित्रपट हा तीस मार्च रोजी प्रदर्शित होतोच आहे, पण या सिकंदर चित्रपटाच्या वेळी सुद्धा अनेक गोष्टी घडल्या आणि त्यामुळे Salman Khan आतून पुरता घाबरलेला आहे. या सलमान खानच्या चित्रपटाचं प्रदर्शन हे नीट पार पाडावं हाही त्यामागचा हेतू आहे आणि त्या चित्रपटाच्या प्रदर्शनावेळी कोणी गोंधळ घालू नये किंवा पुन्हा त्याला धमक्या येऊ नये आणि या धमक्यामुळे चित्रपटाच्या प्रदर्शनावर, रिलीजवर, त्याच्या मार्केटिंगवर फरक पडू नये, परिणाम होऊ नये म्हणून सुद्धा प्रयत्न केले जातात. पण गेल्या काही अनेक दिवसांमध्ये Lawrence Bishnoi च्या टार्गेटवर तो असल्यामुळे त्या संदर्भातल्या सुद्धा काही गोष्टी या सुरक्षा यंत्रणांना त्याची माहिती दिली गेली आणि त्याचा बॉडीगार्ड Shera हा विधानभवनात येण्यामागचं सुद्धा ते कारण मानलं जातं, कारण वारंवार सलमान खानला वेगवेगळ्या Lawrence Bishnoi च्या गँगतर्फे ह्या धमक्या येत आहेत आणि अशा काही गोष्टी अजूनही उघड झाल्या नाही असं सांगितलं जातं. या धमक्या अजूनही थांबलेल्या नाही आणि म्हणून सलमान खानच्या कुटुंबियांकडून पुरती काळजीसुद्धा घेतली जाते. जे इंटेलिजन्स ब्युरोकडनं इनपुट त्याला स्वतःला सुद्धा दिले गेले त्यामुळे सुद्धा तो मनातून पुरता घाबरला आहे आणि त्यामुळे सातत्यानं ज्या सुरक्षा रक्षकांच्या गराड्यात त्याला वावरावं लागतं त्याला तो पुरता कंटाळलेला, वैतागलेला आहेच आणि त्यांनी आज अप्रत्यक्षरित्या या सिकंदर चित्रपटाच्या प्रमोशनच्या वेळी त्यांनी ही गोष्ट बोलूनही दाखवली आणि जी गोष्ट त्यांनी बोलून दाखवली त्याला जास्त प्रसिद्धी मिळाली आहे प्रसिद्धी माध्यमामध्ये, ती म्हणजे सब कुछ भगवान और अल्लाह पर है, जितकं आयुष्य त्याचं लिहिलेलं आहे तितकंच त्याला ते मिळणार आहे असं सांगून त्याच्या मनातली भीती त्यानं पुरती उघड केलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सलमान खानवर यापूर्वीसुद्धा बे एक्सप्रेस बेकरीच्या जवळ त्याचा जो झालेला, त्याच्या गाडीनं झालेला जो अपघात होता ते प्रकरणही खूप वादग्रस्त ठरलं होतं. वेगवेगळ्या घटना त्याच्या आयुष्यामध्ये यापूर्वीसुद्धा घडल्या. बॉलिवूडमध्ये असे दोनच अभिनेते आहे, एक आहे संजय दत्त आणि दुसरा आहे Salman Khan. सतत वादाच्या भोवऱ्यात असतात. अलीकडच्या काळामध्ये हे वाद शमले असले तरी आणि दोघांचेही नाते हे अंडरवर्ल्डसोबत जोडल्या गेल्याचं यापूर्वी अनेकदा म्हटलं गेलं होतं आणि त्यानंतर वातावरण शांत झालं. पण या मधल्या काळामध्ये फारसे काही वाद दिसत नाही किंवा त्यांच्या दोघांच्याही बाबतीमध्ये कुठे काही गुन्हेगारी टोळीशी त्यांचं नाव जोडलं गेलेलं आहे अशा प्रकारच्या बातम्या कुठेही आलेल्या नाही. पण वादाच्या भोवऱ्यात हे दोन्ही बॉलिवूडचे हिरो पुरते अडकले होते आणि ते वाद त्यांच्या अंगाशी आले होते. पण आता वादासोबत आपण जायचं नाही, कुठल्याही वादात अडकायचं नाही, कुठल्याही प्रकारचे गंभीर आरोप आपल्यावर होतील होणार नाही याची त्यांनी दोघांनी पुरती काळजी घेतली आहे. पण संजय दत्त यातून सुटला, पण सलमान खानच्या मागचा गुन्हेगारी टोळींचा ससेमिरा मात्र काहीही थांबलेला नाही. आणि यात Lawrence Bishnoi आणि बिश्नोई समाजापासून असलेली सलमान खानला त्याला असलेली भीती, त्याच्या जीवाला निर्माण झालेला धोका खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे येणारा सिकंदर चित्रपट हा रिलीज होणार आहे तीस मार्च रोजी आणि त्याच्या प्रदर्शनाच्या अगोदरच सलमान खानचं हे वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, कारण Lawrence Bishnoi गँगने या बाबा सिद्दीकी नामक राजकारण्याला संपवलं, त्याची हत्या केल्यानंतर मात्र Salman Khan हा पुरता आतमधून घाबरलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवरच त्याचं वक्तव्य हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जात आहे. पूर्वी अंडरवर्ल्डमध्ये एक्स्टॉर्शनसाठी धमक्या यायच्या, हत्येचा प्रयत्न व्हायचा, पण तो काळ आता इतिहास जमा झाला आहे. आता अलीकडच्या काळामध्ये कोणी रवी पुजारी सुद्धा धमक्या द्यायचा, तोही आता धमक्या देताना कुठलेही रिपोर्ट्स बाहेर आलेले नाही. पण आत्ताच्या घडीला Lawrence बिश्नोईपासून सलमान खानच्या कुटुंबियांना, सलमान खानला ज्या धमक्या यापूर्वी आल्या आणि त्यांच्या जीवाला जो धोका निर्माण झाला त्यामुळे अंडरवर्ल्ड नाही पण एक गुन्हेगारी स्वरूपाची एक मोठी टोळी ज्यांच्या नावावर अनेक खंडणीचे गुन्हे, हत्यांचे आरोप आहेत, ही टोळी आणि Salman Khan बॉलिवूडमध्ये असल्यामुळे या दोन तीन अँगलने मात्र बॉलिवूड हे सतत चर्चेत राहिलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर आम्हाला कळवा आणि तुम्ही आमचं Max Maharashtra हे डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद. नमस्कार. प्रेक्षकांचे आभार.